नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. अ, आपण अनेकदा जेव्हा चित्रपट बघायला जातो तेव्हा सगळ्या प्र-, सगळ्यात प्रथम जी आपल्याला जाहिरात दिसते अ, ती आपल्याला अनेक लोकांना बघायला देखील आवडत नाही. ती म्हणजे धूम्रपान करू नका किंवा अ, टबॅकोचं सेवन करू नका. ही जाहिरात आपण नेहमी अ, चित्रपट जेव्हा बघायला जातो तेव्हा आपल्याला ते दिसत असते. पण हे सांगायची त्यांना का गरज पडते, हे प्रत्येक वेळा त्यांना दाखवायची का गरज पडते? कारण का ओरल कॅन्सरचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त आहे. त्यासाठी आपल्यासोबत आज डॉक्टर सुहास दारवेकर सर आहेत, जे या विषयावर आपल्याला माहिती देणार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, ओरल कॅन्सर म्हणजे नक्की काय आणि ते कशामुळे होतं त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
ओरल कॅन्सर म्हणजे बेसिकली तोंडाचा कर्करोग. अ, तर कर्करोग, तोंडाच्या कर्करोगाचं मुख्य कारण म्हणजे तसे तर बरेच कारण आहेत, पण सगळ्यात मुख्य कारण म्हणजे तंबाखू, तंबाखूचं सेवन. त्याच्यामध्ये अ, खैनी जे आहेत, तंबाखूमध्ये आपण अ, चुना वगैरे मिक्स करून ते खातो ते, अ, गुटखा आणि स्मोक करतो म्हणजे सिगरेट किंवा बीडी, या सगळ्या वेगवेगळ्या तंबाखूचे जे प्रकार आहेत त्याचे जे वापर वापरामुळे अ, आपल्याकडे भारतामध्ये खास करून तर तोंडाचं कर्करोगचं प्रमाण खूप जास्त बघायला मिळतं. अ, जगामध्ये भारतामध्ये जवळजवळ सात लाख अ, नवीन कॅन्सरची केसेस दरवर्षी डिटेक्ट होतात. अ, त्याच्यातले तीस ते चाळीस टक्के केसेस फक्त अ, तोंडाच्या कर्करोगाचेच असतात. आणि याच्याबद्दल एक मुख्य बाब म्हणजे अशी की <clears throat> तोंडाचा कर्करोग कम्प्लिटली प्रिव्हेंटेबल आहे. म्हणजे जर तुम्ही ती सवय नाही केली तर तुम्हाला तोंडाचा कर्करोग होणार नाही. तर हे प्रिव्हेंटेबल डिसीज आहे आणि त्या फक्त आपल्याला सवयी बदलल्या, चांगल्या सवयी लावून गेल्या, वाईट सवय सोडून, तर ऑटोमॅटिकली आपल्याला हे अ, या कर्करोगापासून बचाव होऊ शकतो. त्याच्यामुळे आम्ही याला, या तोंडाच्या कर्करोगाला लाईफस्टाईल डिसीज सुद्धा सांगतो, कारण हे तुमची लाईफस्टाईलमुळे तुम्हाला डिसीज होतो, काही वेगळ्या बाहेरनं कारण काहीच नसतं. तुम्ही जर लाईफस्टाईल चेंज कराल तर तुमची अ, तुम्हाला हे अ, तोंडाचा कर्करोग होणार नाही.
काय सिम्पटम्स असू शकतात आणि एक कोणाला हे होऊ शकतं? जसं तुम्ही उल्लेख केला की जे ह्याचं सेवन करतात त्यांना होऊ शकतं, पण त्या व्यतिरिक्त देखील कोणाला होऊ शकतं का, त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या आणि त्याचे सिम्पटम्स काय आहेत?
अ, कोणाला होऊ शकतो याच्यामध्ये म्हणजे तो कोणालाही होऊ शकतो. जो तंबाखू सेवन करतो त्याला होऊ शकतो. तो मग माणूस असो किंवा बाई असो. बायकांना सुद्धा आम्ही टाटा मेमोरियलमध्ये भरपूर काम करतो आणि तिथे सुद्धा बघितलंय की बायकांना सुद्धा भरपूर तोंडाचे कॅन्सर झालेले आहेत. त्याच्यामुळे असं नाही की एखाद्या ठराविक वर्गालाच तोंडाचा कर्करोग होतो. तो कोणीही असो, तो गोरा असो, काळा असो, मा पुरुष असो, स्त्री असो, जर तुम्हाला तंबाखूची व्यसन आहे तर तुम्हाला तोंडाचा कर्करोग होऊ शकतो. त्या व्यतिरिक्त एक अजून एक कारण आहे, एक व्हायरस आहे ज्याच्यामुळे तोंडाचा कर्करोग होतो, पण त्याचं प्रमाण भारतामध्ये खूप कमी आहे. तर बहुतांश जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के जो तोंडाचा कर्करोग आपल्याला नव्वद टक्के बघायला मिळतो त्याच्यामध्ये तंबाखू सेवन याची हिस्ट्री आपल्याला मिळतेच मिळते.
सर, गेली अनेक वर्ष तुम्ही या क्षेत्रात काम करताय, तर तुम्ही लोकांना ह्याच्याबद्दल अवेअरनेस वेगवेगळ्या माध्यमातून करत आहात, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
बरं, एक मागचा प्रश्नाचं उत्तर राहिलं की तोंडामध्ये अर्ली सिम्पटम्स काय आहेत. तर तोंडाच्या कर्करोगमध्ये दोन स्टेप्स असतात. एक प्री कॅन्सरस लिजन, म्हणजे तोंडामध्ये बदल चालू झालेले असतात पण कॅन्सर झालेला नसतो, आणि सेकंड स्टेज आहे ती कॅन्सरची असते. तर प्री कॅन्सर लिजनमध्ये ल्युकोप्लेकिया म्हणजे तोंडामध्ये सफेद चट्टे पडणे. ल्युको म्हणजे सफेद आणि प्लेकिया म्हणजे चट्टा पडणे. तर ल्युकोप्लेकिया हा एक प्रकार दिसा दिसतो आपल्याला. दुसरा इरिथ्रोप्लेकिया. इरिथ्रो म्हणजे लाल आणि परत ते चट्टे. तर इरिथ्रोप्लेकियामध्ये लाल चट्टे दिसतात. आणि एक सबम्युकस फायब्रोसिस म्हणजे याच्यामध्ये काय होतं की तुम्ही पण भरपूर लोकांना बघितलं की त्यांचं तोंडच उघडत नाही बरोबर. तर ते तो एक तिसरा प्री कॅन्सरस लिजन आहे. तर हे जे झाले तुम्हाला, डायरेक्टली नॉर्मल कॅन्सर होत नाही, पहिले हे प्री कॅन्सरस लिजन होतात आणि हे हे असताना सुद्धा तुम्ही जर सवय चालू ठेवली तर मग तुम्हाला कॅन्सर होतो. तर ह्या तीन कॅन्सर प्री कॅन्सरस लिजन मध्ये सगळेच आपल्याला जास्त दिसतात, पण गुटखा जे खातात त्यांच्यामध्ये आपल्याला सबम्युकस फायब्रोसिस जास्त दिसतो. आणि आमचा आतापर्यंत अनुभव असा आहे की सबम्युकस फायब्रोसिस जास्त डेंजरस आहे. याचं कारण असं असतं की तोंड व्यक्तीचं जास्त मोठं उघडत नाही, त्याच्यामुळे ना तोंडामध्ये काय चाललंय, काय चट्टे पडतायत, काय बदल होतोय ते दिसत नाही आणि त्याच्यामुळे मग ते डिटेक्शन खूप उशिरा होतं आणि बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये वाचण्याचे चान्सेस खूप कमी असतात.
सर, अनेकदा आपण असं टीव्हीमध्ये रोजच आपण बघत असतो जाहिराती, त्याच्यामध्ये अ, वेगवेगळ्या इलायचीचे फ्लेवर्सचे जाहिराती ते करत असतात. वेग खूप मोठे मोठे स्टार्स येऊन ते जाहिरात करत असतात. मग हे त्याचं सेवन करणं कितपत योग्य आहे?
बघा काय असतं माहितीये, भारतामध्ये तंबाखू आणि दारू या दोन गोष्टीचे जाहिरात करणं बंदी आहे. ठीक आहे. तर आता याच्यामधनं हे जाहिरातदार किंवा दारू बनवणारे किंवा तंबाखू विकणारे त्यांनी रस्ता असा काढलाय की त्याला म्हणतात सरोगेट मार्केटिंग. सरोगेट मार्केटिंग म्हणजे काय की आता गुटखा गुटखावाला डायरेक्टचा गुटखा तर जाहिरात करू शकत नाही, तर मग तो काय करतो, पहिले बघा तुम्हाला आठवत असेल तर ते काही ठराविक ब्रँडचं असं सुपारीचे ऍड्स यायचे, पण नंतर मग सरकारने त्या सुपारीवर पण बंदी घातली. तर मग आता काय करतात, त्यांना मार्ग दुसरा नाही, तर मग ते ही इलायचीची ऍड असते, पण ही इनडायरेक्टली ती जर तुम्ही बा बाजारामध्ये इलायची त्या कंपनीची घ्यायला गेल ना, तुम्हाला लवकर मिळणार नाही, पण त्याच कंपनीचा तुम्हाला गुटखा वगैरे पटापट भेटेल. तसंच आजकाल आपण बरेच सिरियल्समध्ये किंवा मूवीजमध्ये बघतो की जिथे गरज नाही आहे तिथे तिथे सुद्धा व्यक्ती स्मोक करत असतो किंवा नुसतंच आपलं काहीतरी एखादा सीन वाढवायचा म्हणून त्याच्यामध्ये दारू पित असतात. तर ह्याचं कारण असं आहे की ह्या इंडस्ट्रीकडनं खूप मोठा पैसा फिल्म्समध्ये येतो आणि त्यांना मग ते एक ऍडव्हर्टाइजमेंट म्हणून दाखवायचं असतं, कारण बाकी अदरवाईज, कारण हे प्रोड्युसरसाठी फार मोठा इन्कमचा स्रोत असतो आणि याला आपण सरोगेट ऍडव्हर्टाइजमेंट म्हणजे जिथे गरज नाहीये तिथे सुद्धा ती ऍडव्हर्टाइजमेंट केली जाते.
सर, जर कोणत्या पेशंट्सला माउथ कॅन्सर डिटेक्ट झाला तर त्याचे खूप साईड इफेक्ट्स काय असू शकतात?
बरेच वेळा प्रॉब्लेम असा असतो, तोंडाचा कर्करोग लवकर माहितीच पडत नाही. कारण काय आहे की ते कोणत्याही कर्करोगचे, फक्त तोंडाचाच नाही, कोणताही कर्करोग असो, त्याचे चार स्टेजेस असतात. तर ते स्टेज वन मध्ये एकदमच नवीन नवीन चालू झालेला असतो, स्टेज टू मध्ये थोडा वाढलेला असतो, स्टेज थ्री मध्ये अजून वाढलेला असतो आणि स्टेज फोर मध्ये भरपूर पसरलेला असतो. प्रॉब्लेम काय आहे तोंडाच्या कर्करोगामध्ये की स्टेज वन आणि टू पर्यंत ना दुखतच नाही, तोंडामध्ये अल्सर वगैरे असतात, जखमा झालेल्या असतात, पण अनफॉर्च्युनेटली ते दुखत नसतात. त्याच्यामुळे लोकांना वाटतं की काय नाही, नॉर्मल आहे, दुखत नाही तर काय लक्ष द्यायला नको. तर ते कधी दुखायला लागतात जेव्हा आतली काहीतरी एखादी डीप नस आहे तो तेव्हा तो तिथपर्यंत जेव्हा तो अल्सर पोहोचतो तेव्हा ते दुखायला लागतं आणि तोपर्यंत बरेच वेळा उशीर झालेला असतो. तर माझं तर सगळ्यांना एकच हे आहे की पहिले तर खाऊ नका आणि जर खात असाल तर रेग्युलरली तोंडामध्ये चेक करत जा. जर तुम्हाला कुठे त्वचेचा आतून बद रंग बदलतोय किंवा त्याचं काहीतरी एक अल्सर होतोय, जर ठीक होत नाहीये, असं काही दिसलं तर लगेच डॉक्टरकडे जा. जर फर्स्ट स्टेजमध्ये कॅन्सर डिटेक्ट झाला तर कम्प्लीट क्युअर आहे. तो जर फोर्थ स्टेजमध्ये झाला, जेव्हा खूप पसरलेला असेल, तेव्हा डॉक्टरही कोणी काही करू शकत नाही, शुअर डेथ आहे.
एकदा आपण बघतो की अ, जेव्हा ड्रायव्हर्स लोकं असतात त्या लोकांना सवय असते तंबाखू खायची किंवा तंबाखू हे करायची, तर ती सवय त्यांना कशी मोडावी? कारण का अ, प्रवासामध्ये त्यांना अ, कदाचित जागं राहण्यासाठी किंवा ती एनर्जी मिळण्यासाठी ती ते लोकं ते करत असतील, पण ती सवय कशी त्यांनी मोडावी?
कसं असतं माहितीये, कोणती सवय म्हणजे तुम्ही ड्रायव्हर्स बद्दल बोलताय ना?
येस.
हा, तर हा तर कसं असतं माहितीये, सवय तर ड्रायव्हर असो किंवा कोणी पण असो, सवय कोणालाही लागू शकते. पण ते एक म्हणण्याची गोष्ट असते की तंबाखू खाल्ल्याने मला झोप नाही येत, असं काही नाहीये. झोप एक ठराविक वेळेनंतर तुम्ही तंबाखू खा किंवा नका खाऊ, तुम्हाला झोप येणार ती येणारच, कारण ते शरीराची ही आहे. तर हे लोक काय करतात, हे एक जस्टिफाय करण्यासाठी, म्हणजे हे लोक काहीतरी चूक करताय हे त्यांना माहिती आहे, पण ते चूक करताय तर काहीतरी चांगलं जस्टिफाय करायला पाहिजे ना. तर ते जस्टिफाय करण्यासाठी ते असे सगळे बहाणे मारत असतात की मला झोप नाही येत किंवा असं काहीतरी, जेणेकरून त्या गाडी चालवायला. तर आम्ही ड्रायव्हरांबरोबर बरेच वेळा प्रोग्राम करतो. अरे काही काही असे डॉक्टर्स आहेत जे हेड अँड नेक सर्जरीज करतात किंवा ब्रेनच्या सर्जरीज करतात, ते सर्जरीज वीस वीस तास चालतात. तर त्यांचे लोक डॉक्टर्स काय तंबाखू खाऊन सर्जरी करतात काय? तर जर ते जर राहू शकतात विदाऊट तंबाखू खाऊन सर्जरी करू शकतात वीस वीस तास, तर मग ड्रायव्हरला म्हणजे तंबाखू खाऊन गाडी चालवायची म्हणजे मला काही गरजच वाटत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ते आपण एक आपल्याला काही चूक आहे तर आपल्याला माहिती असतं, पण आपण त्याला जस्टिफाय करण्यासाठी बरेच काय काय कारणं देत असतो. त्याच्यातलं हा एक कारण आहे.
सर, पण या ज्या लोकांना याची सवय झाली असेल, म्हणजे अ, सकाळी उठल्यापासनं अ, जे तंबाखू खातात किंवा तंबाखूनेच अ, दात वगैरे घासतात असतात, तर ही जी सवय असेल तर ह्याला ऑप्शन काय आहेत, पर्याय काय आहेत?
पर्याय बघा, तुम्हाला म्हणजे मला असं वाटतं की तुमचा प्रश्न असा आहे की या सवयीपासून मुक्त कसं व्हायचं. तर त्याच्यामध्ये जर असे असेल तर बरेच सायंटिफिक मेथड्स आहेत ज्याच्यामध्ये मुक्त होण्यासाठी भरपूर काय काय करता येतं. एक फर्स्ट सायंटिफिक मेथड आहे, त्याला म्हणतात आपण कोल्ड टर्की. कोल्ड टर्की म्हणजे काय, मी आजपासनं हे तंबाखू खाणार नाही किंवा मिश्री लावणार नाही किंवा जे काही तंबाखूची वेगवेगळ्या सवयी आहेत ते करणार नाही, हे आपण ठरवलं. त्याच्याबरोबर आणि प्रत्येक बरेच वेळेला जसं ड्रग्ज आहे, अल्कोहोल्स आहे, तसं तंबाखू आहे आणि ते एक व्यसन आहे. त्याच्यामुळे जेव्हा आपण व्यसन सोडतो ना तेव्हा आपल्याला एक विड्रॉल सिम्पटम्स येतो. विड्रॉल सिम्पटम म्हणजे आपल्याला त्रास होतो शरीराला, ब्रेनला वाटतं की नाही परत परत आपल्याला पाहिजे ते. तर विड्रॉल सिम्पटम्स येणार आहेत तुम्हाला, हे पकडून चला. त्याच्यामध्ये फॅमिलीला इन्व्हॉल्व्ह करा आणि एक डिसाईड करा की मी या दिवसापासून नाही करणार आहे. याच्यामध्ये काय काय करा, तुम्हाला चेंजेस करायला लागतात. पहिले तर तुमचं विड्रॉल सिम्पटम्स येणार आहेत तुम्हाला. तर विड्रॉल सिम्पटम्स मध्ये काय काय असतं की झोप न लागणं किंवा जे टॉयलेटला न होणं किंवा खूप बेचैनी होणं किंवा राग राग होणं, ह्या सगळ्या एक्सपेक्टेड आहेत सुरुवातीचे चार पाच दिवस. त्याच्यासाठी आम्ही सांगतो की भरपूर पाणी घ्या, प्या आणि केळी वगैरे आहे ही खा किंवा नारळ पाणी प्या, कारण त्याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण जास्त असतं आणि ते आपल्याला सवय सोडण्यासाठी खूप मदत मिळते त्याची. तर हा एक झाला कोल्ड टर्की मेथड. याच्यामध्ये आपण एकदम सोडून देतो आणि जेव्हा आपण सोडतो ना तेव्हा आम्ही त्यांना एक गोष्ट अजून सांगतो की जसं तुम्ही परिवाराला सांगितलं की मी सोडणार आणि मला या या गोष्टीचा त्रास होणार आहे, तसं तुम्ही तुमचा एक सर्कल असतो, काय असतं, तुम्ही त्या सर्कलमध्ये बसला ना की तंबाखू खा खाल्ल्या जाते. चार पाच माणसं बसतात, सगळे खाणारे, मग एक मळतो आणि एक दुसरा देतो वगैरे वगैरे. तो तुमचा सर्कल तुम्ही चेंज करा, कारण त्या सर्कलमध्ये गेला ना तर तुम्हाला ते तंबाखू खायला लावणारच, भाग पाडणार, नाही तर तुमची टिंगल उडवणार. तर तुम्हाला तुमचा तो सर्कल बदली करायला पाहिजे आणि तुमच्या शरीर फॅमिलीला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करायला पाहिजे. हा फर्स्ट प्रकार झाला कोल्ड टर्की मेथड. सेकंड आहे वेगवेगळे औषध आहेत. जर तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट ऐकत असाल तर निकोटीन गम्स मिळतात, च्युइंग गम्स, ते वापरून आपल्याला तंबाखूपासनं, व्यसनापासनं लांब जाता येतं. फॉर एक्झाम्पल, एक तंबाखूमध्ये जवळजवळ तीन हजार वेगवेगळे केमिकल असतात, ज्याच्यातले जवळजवळ एक तीनशे ते चारशे केमिकल खूप डेंजरस आहेत. तर याच्यातला आपण जेव्हा तंबाखू सोडून निकोटीन गममध्ये जेव्हा येतो तेव्हा एका एकच केमिकल राहतो, तो आहे निकोटीन. बाकीचे सगळे केमिकल वर्ज्य होतात. त्याच्यामुळे तुम्हाला ते कॅन्सरची भीती आपोआप खूप कमी होते आणि निकोटीन गममधनं मग बाहेर यायला खूप सोपं जातं. तर एक निकोटीनचे निकोटेक्स वगैरे भरपूर का कंपनी आहेत जे निकोटीन च्युईंग गम्स बनवतात. तर ते वापरण्याची एक पद्धत आहे. कधीतरी डिटेलमध्ये आपल्याला जायचं असेल तर ती पद्धत कशी आहे ती मी सांगू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त तिथूनही जर सुटत नसेल तर मग हायर औषधं आहेत जे डॉक्टर प्रिस्क्राईब करतात आणि ते तुम्ही घ्यायचे असतात आणि एक प्रॉपर टाइम टेबल बनवला जातो आणि त्या हिशोबाने मग डॉक्टरच्या देखरेखमध्ये ते औषध घेत केलं जातं, जेणेकरून तुम्हाला व्यसनमुक्ती होते. पण कसं असतं की तंबाखू ही अशी गोष्ट आहे की सगळीकडे अवेलेबल आहे. म्हणजे जर तुम्ही जस्ट बाहेर गेलात, पानपट्टीचं दुकान जवळच असतं सगळं, आजकाल तर शाळेच्या बाजूला सुद्धा असतं, तर पानपट्टीच्या दुकानामध्ये आरामात तुम्हाला सगळं मिळू शकतं. त्याच्यामुळे स्टार्टिंगला जवळजवळ एक महिना ते खूप मोठा स्ट्रगल असतो तुमचा, तुमच्याबरोबरच स्ट्रगल असतो. पण तो जर एक महिना तुम्ही काढला तर मग तुम्ही त्याच्यापेक्षा लांब जाऊ शकता. तर जसं मी त्याच्यामध्ये दोन तीन गोष्ट महत्वाच्या सांगितल्या. एक तर तुम्हाला तुम्हाला तुमच्या फॅमिलीला याच्यामध्ये घेऊन जाणं आहे. तुम्ही एकटे एकटे डिसाईड नाही करू शकत की मला सोडायचं आणि डन तर मी केलं. तर फॅमिलीला तुम्हाला इन्व्हॉल्व्ह करणं खूप महत्वाचं आहे. सेकंड, तुमचा ग्रुप तुम्हाला बदलणं खूप महत्वाचं आहे. त्या ग्रुपमध्ये नाही जायचं कमी कमी महिना दोन महिने, आणि नंतर मग एकदा तुम्हाला कॉन्फिडन्स वाटलं की मी आता सोडलंय आणि मी आता कोणी किती सांगितलं तरी नाही घेणार, तेव्हा तुम्ही परत त्या ग्रुपमध्ये जाऊ शकता. पण आम्ही तर हायली करता सजेस्ट करतो की ग्रुप चेंज केलेला, हेल्दी ग्रुपमध्ये ॲडअप झालेलं जास्त चांगलं असतं.
संपूर्ण भारतामध्ये विविध स्तरावर अ, ह्याचा अवेअरनेससाठी लोक काम करतात. ते देखील विविध हॉस्पिटल्समध्ये जाऊन काम करतात किंवा ह्याच्याबद्दल लेक्चर्स देतात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अ, बघा कसं आहे, जेव्हा भारतामध्ये जे ओरल कॅन्सरचे मुखाचा कर्करोगाचे प्रमाण आपण जेव्हा बघितलं तेव्हा सरकारवर वेगवेगळे ऑर्गनायझेशन, त्याच्यामध्ये टाटा मेमोरियल हॉस्पिटल असो किंवा आमचे ऑर्गनायझेशन असो किंवा असे अनेक ऑर्गनायझेशन आहे जे व्यसनमुक्तीवर काम करतात, त्यांनी प्रेशर घातला की कमीत कमी पिक्टोरियल वॉर्निंग, म्हणजे एक काळ होता की सिगरेटच्या डब्यावर फक्त smoking is injurious to health एवढंच लिहून यायचं, तर कोणी त्याच्यावर लक्ष नाही द्यायचं. तर जगामध्ये याच्यावर एक रिसर्च झाला आणि त्याच्यामध्ये दाखवलं गेलं की जर फोटो असला तर जास्त त्याचा असर पडतो. म्हणून तुम्ही बघाल की तंबाखूचा काही प्रकार असला, म्हणजे भले तो सिगरेट असो, तंबाखू असो किंवा गुटखा असो, तर सगळ्या गोष्टीवर पिक्टोरियल वॉर्निंग म्हणजे तोंडाचा कर्करोग दिसतो तो कसा दिसतो, किती भयानक असतो आणि त्याच्यातली मृत्यू जी येते ते किती भयानक असते ते दाखवलं जाते नॉर्मली. आणि त्याच्यामुळे भरपूर फरक पडतो. पण काही काही लोक असतात भरपूर, म्हणजे मेजॉरिटी असं असे असतात की दोन चार वेळा बघतात ना तर मग ते तिकडे लक्षच देत नाही. त्या व्यतिरिक्त तुम्ही जसं आधीच सांगितलं की जेव्हा कधी आपण मूवी बघायला जातो तेव्हा मोठी एक साधारण एक थर्टी सेकंडची क्लिप चालवल्या जाते की तोंडाच्या कर्करोग किती डेंजरस आहे आणि त्याच्यातली मृत्यू किती डेंजरस आहे हेही दाखवलं जातं. बऱ्याच वेळा त्याच्यातली एक बाब दाखवल्या जात नाही, ती हे की तोंडाचा कर्करोग झाल्यावर माणूस जो नॉर्मली आणि कर्करोग होतो तो कमवणाऱ्या व्यक्तीला होतो, त्या माणसाचा तर मृत्यू होते, पण त्या माणसाच्या ट्रीटमेंटसाठी एवढा खर्च लागतो की बायका पोरं लिटरली रस्त्यावर येतात, पोरं शाळा सोडावी लागते, बायकांचं सगळं ज्वेलरी विकावं लागतं, तरी पण ठीक होत नाही. आणि म्हणजे याच्यामध्ये व्यक्तीला ज्याला कॅन्सर होतो तो तर ठीक आहे, मृत्यू जातोच जातो, पण त्या व्यतिरिक्त पूर्ण परिवार खूप मोठ्या प्रकारे दुःख भोगतो याच्यामुळे.
एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन. ओरल कॅन्सर अवेअरनेससाठी तर काम करतच आहात, त्याचसोबत तुम्ही ग्रामीण भागातल्या मुलांसाठी देखील काम करताय. डहाणू आणि अशी परिसरामध्ये, पालघर अशा परिसरामध्ये तुम्ही शाळेतल्या मुलांना मदत करताय, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
बघा, मी एक स्वतः खूप गरीब घरातनं आलोय, त्याच्यामुळे मला शिक्षणाचं महत्त्व खूप माहिती आहे. तर आम्ही जेव्हा आमची संस्था आहे तेव्हा आम्ही तोंडाचा कर्करोगवर काम करायचं करत होतो. पण जेव्हा आम्ही आदिवासी भागामध्ये गेलो तर आम्ही आम्हाला वाटतं तिथेही काहीतरी करायला पाहिजे. स्टार्टिंगला आम्ही भरपूर मेडिकल कॅम्प्स केले, पण नंतर मग एक कळलं की आपल्याला जर या समाजामध्ये बदल मोठा आणायचा असला तर शिक्षण हा फार मोठा भाग आहे. पण शाळेमध्ये जेव्हा एखादा विद्यार्थी जातो तेव्हा त्या शाळेमध्ये दे देणगी देणारे भरपूर लोक येतात. ते लोक कोण पेन्सिल, पेन, नोटबुक देऊन जातं, कोण युनिफॉर्म देऊन जातं, कोण काहीतरी घेऊन जातं. तर आम्ही हे विचार केला की व्यक्ती, एखादा विद्यार्थी आहे तर शाळेत आल्यावर त्याला सगळं मिळतं, पण शाळेत आणायचं कसं हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. कारण आदिवासी भागामध्ये शाळा फार लांब असतात आणि विद्यार्थ्यांना जवळजवळ सात, आठ, दहा किलोमीटर सुद्धा चालत यावं लागतं आणि दुर्गम भागात यावं लागतं. त्यांना याय जायला इतर काही सोय उपलब्ध नसते. मग अशा वेळेला आम्ही विचार केला की ह्या मुलांना जर आपण सायकली दिल्या तर कसं होईल. तर आम्ही स्टार्टिंगला एक चौदा सायकली देऊन एक पायलट प्रोजेक्ट केला आणि तो एवढा सक्सेसफुल झाला की आज जवळजवळ आम्ही विद्यार्थ्यांना साडेसातशे सायकली वाटप केल्या आहेत आणि एक फार मोठा बदल घडतो आहे परमेश्वराच्या कृपेने. मुलं शाळा सोडत नाहीयेत, कारण हे आमचं बेसिकली उद्देश हेच होता की आम्हाला शाळेमधलं जे ड्रॉपआउट्स आहेत किंवा शाळेमधली जी गळती असते मुलांची ती कमी करायची होती आणि या सायकल वितरणापासून ह्या गोष्टीवर आम्हाला खूप सक्सेस मिळालेला आहे आणि आमचं काम त्याच्यामध्ये चालू आहे. त्या व्यतिरिक्त अनुज अजून पण आम्ही काय काय कार्य करत असतो. फॉर एक्झाम्पल, वीस फेब्रुवारीला आपल्याला तिथे शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम आहे, याचं नाव आहे sex education and sexual abuse, म्हणजे लैंगिक शिक्षण, लैंगिक शोषण. तर हे आम्ही मुलांना वेगळं करतो, मुलींना वेगळं करतो आणि मुलांना जे जेंट्स असतात ते लेक्चर देतात, मुलींना लेडीज डॉक्टर्स आहेत ते लेक्चर देतात. आणि गुड टच, बॅड टच, काय चांगलं आहे, काय वाईट आहे, कोणा कोण व्यक्ती कसा आहे तो कसा ओळखायचा, त्याच्या काय आहे, त्याचे बिहेवियर कसे आहे, ते त्याच्यावर आम्ही पोरांना शिकवतो आणि त्याच्यातही आम्हाला खूप सक्सेसफुल मिळालं. त्या व्यतिरिक्त how to study, why to study, म्हणजे अभ्यास कसा करावा आणि का करावा, हा एक विषय आम्ही घेत असतो. ते असे भरपूर विषय आमचे चालू असतात विद्यार्थ्यांसाठी तिथे. आणि आदिवासी भागामध्ये आम्हाला काम करून खूप आता सध्या समाधान पण मिळतंय आणि सक्सेसफुल पण आहे. म्हणजे आम्हाला दिसतंय की बदल येतोय, बट नॅचरल ज्या समाजा एवढा मागासलेला आहे त्याच्यामध्ये बदल यायला खूप वेळ लागेल, पण एक छोटा खारीचा वाटा आम्ही उचललेला आहे आणि हळूहळू बदल येतोय.
धन्यवाद सर. तुम्ही तुमच्या प्रोफेशन जे डेंटिस्ट्रीचं जे प्रोफेशन आहे ते काम करता करता तुम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून अनेक समाजसेवा करत आहात. मग ते ओरल कॅन्सरच्या माध्यमातून असू दे किंवा आता जे तुम्ही उल्लेख केला शाळेतल्या मुलांना मदत करण्याच्या माध्यमातून असू दे, तर त्या सगळ्या कामासाठी खूप खूप धन्यवाद. त्याचसोबत तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज यामध्ये सिरीज मध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप धन्यवाद. Thank you.